हे जे कोश्यारी नावाचे ग्रस्त आहेत ते महाराष्ट्रात राज्यपाल असताना त्यांनी जे उपत्याग केले सगळ्यात आधी लोकशाही संविधानाची हा करून ठाकरे सरकार उद्धव ठाकरे यांचं सरकार उठवून टाक म्हणजे ज्या गोष्टी संविधानानं करायला नको होत्या हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आम्ही सांगत नाही हे जस्टिस चीफ जस्टिस ऑफ इंडिया चंद्रचूड यांनी सांगितलेलं आहे राज्यपालाने काही अनावश्यक कृत आणि बेकायदेशीर कृत्य केली राज्यपालपती हे भगवंत कोश्यारी होते त्यांना काही करून महाराष्ट्रामध्ये बहुमतातलं सरकार पाडून उद्धव ठाकरे यांचं भारतीय जनता पक्षाचं किंवा तो शिवसेना तोडून त्या गटाचं तो सरकार आणायचं होतं आणि ते त्यांनी करून दाखवलं आणि त्यासाठी लोकशाही संविधान आणि महाराष्ट्रातील जनतेच्या लोकभावना फायदेही सुरवल्या संविधानाची हत्या केल्याबद्दल राष्ट्रपतींनी किंवा प्रधानमंत्र्यांनी त्यांना पद्मभूषण दिलं असेल तर मी त्याचा निषेध करतो शिवसेना निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा निषेध केला पाहिजे देवेंद्र फडणवीस त्यांचे इथून उपमुख्यमंत्री त्यांनी निषेध यासाठी केला पाहिजे ह्याच आहे राज्यपाल पदावर असताना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले त्यांचा अपमान करणारी वक्तव्य केली याच कोश्यारी यांनी बसून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला होता याबद्दल महाराष्ट्र सरकारने देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन कुपनी या पद्मभूषण त्यांना दिला शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना शाहू फुले आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांना नरेंद्र मोदींचं सरकार सन्मानित करत हे त्यांचं महाराष्ट्रावरचं प्रेम आहे फडणवीसांनी त्याचा निश्चित केला मुख्यमंत्र्यांनी हिरव्या रंगावरनं बरंच राजकारण होत आहे गणेश नाईक असं म्हटले की हिरवा रंग हा प्रत्येक झेंड्यात नाही त्याचं भांडवल किती करायचं हे प्रत्येकानं ठरवावं अशा पद्धतीचा प्रश्न करून भाजपलाच घरचा आयात दिलाय बघा हा विषय चालू आहे हिरव्या हा भारतीय जनता पक्षाचा जुना दंड आहे हिरवा रंग कोणाच्या मालकीचा नाही हिरवा रंग म्हणजे निसर्ग आहे आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जर जुनी वक्तव्य पाहिली त्यांनीही सांगितलेलं आहे की हिरवा रंग म्हणजे कोणाच्या मालकीचा कोणाच्या बापाचा नाही हिरव्या रंगावर कोणाची मालकी नाही हे बाळासाहेबांनी सुद्धा हिंदू हृदय सम्राटाने सांगितलेलं आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष काय म्हणाली ती नगरसेविका मुलगी हिरवा संपूर्ण मुंब्रा हिरवा करू नाही करून दाखवा ना महाराष्ट्र हरित क्रांती झालेलीच आहे महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्राची हरित क्रांती झाल्यामुळे महाराष्ट्र हिरवाच आहे त्याच्यामुळे तुमचा हिरवा रंग जो म्हणता राजकीय त्याच्याशी आम्ही सहमत नाही तुमच्या विचाराशी तुमच्या भूमिकेशी आम्ही सहमत अजिबात नाही आम्ही तुमचा राजकीय मैदानामध्ये पराभव करत राहू हिरव्या रंगावरती फक्त मुस्लिमांचा अधिकार आहे का अजिबात नाही हिरवा रंग हा निसर्गाचा रंग आहे त्याच्यावर सगळ्यांचाच अधिकार आहे पण भगव्या रंगावर भाजप असेल तुमची शिवसेना असेल एकनाथ शिंदेची शिवसेना असेल ही दावा करते कोण भगव्या रंगावर बघा भगवा रंग जो आहे आम्ही जेव्हा म्हणतो आम्ही भगवा फडकवणार संपूर्ण महाराष्ट्र भगवा करू याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार आम्ही महाराष्ट्रामध्ये पसरवू आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी भगली पताका महाराष्ट्रात कर्तवली ती आम्ही कायम ठेवू त्याच्यामध्ये काहीच दुसरे कोणी कोणते शिक्षक महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो भगवा रंग आहे त्याचा सुद्धा धर्माचे संबंध जोडत नाही तो स्वराज्याचं प्रतीक हिंदवी स्वराज्याचं प्रतीक आहे भगवान रंगामध्ये आणि जसं आम्ही म्हणतो की मुंबईवर फडकवू महाराष्ट्रावर फडकवू लाल किल्ल्यावर फडकवू फडकवणार अस ना, ना। आणि तो फडकवायलाच पाहिजे आणि त्याच्याबरोबर हे सगळे इतर रंग जे आहेत हिरवा लाल पिवळा प्रत्येक पक्षाने आपापले रंग सुधारलेले आहे प्रत्येकाने सुधारलेला आहे डॉक्टर आंबेडकर साहेबांच्या पक्षाचा निळा हे सगळे रंग एकत्र येऊन हा देश निर्माण झाले सहा हजार कोटी पकडलेला आहे कारवाई करावी लागली होती आणि सातारा हे साताऱ्यामध्ये ड्रग्स का सापडत हा प्रश्न वारंवार उपस्थित झाला आज आमच्या उपनेत्या शिवने सुषमा अंधारे यांनी पण तो प्रश्न उपस्थित केलेला आहे साताऱ्यामध्ये शेकडो कोटी हजारो कोटीचे ड्रग्ज सातत्याने सापडत आहे आणि महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये मध्ये ड्रग चा पैसा आता याचे सूत्रधार कोण हे हे तुम्ही पाहिजे पाहिजे मुंबईचे पोलीस जातात आणि कारवाई करतात गुजरातचे पोलीस येतात आणि दुसरी कारवाई करतात बरोबर सातारचे पोलीस जे आहेत सातारचे पोलीस दल जे आहे ते काय झोपा काढते का एक कारखाना पकडला काही दुर्लगत कारखाने चालू आहेत ना जमिनी खाली कोणाच्या शासकीय व्यक्तीच्या घरातून त्या कारभार चाललाय का शेतावरून त्या कारभार चाललाय का ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा पैसा येतोय हा अंमली पदार्थाच्या व्यापारातला पैसा आहे त्याशिवाय इतक्या प्रचंड प्रमाणात पैशाचा वापर होऊ शकत नाही आणि या पैशाचे अंमली पदार्थाच्या पैशाचे सूत्रधार कोण हे दे देवेंद्र फडणवीस यांनी शोधायला पाहिजे कल्याण डोंगरीचे जे नगरसेवक आहेत काल पोस्टर देखील धावण्यात आले की तक्रार देखील पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली मात्र मधुर मात्र आहे त्यांचे वडील जे आहेत ते म्हणतात की माझ्या मुलाची बदनामी सुरू केली आहे त्या संदर्भात त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार कसली बदनामी मुलगा हरवल्या हरवल्याच आहे ना मी मुलगा हरवल्या कुठे म्हणतो आमचे नगरसेवक हरवले म्हणतो मुलगा तुमचा असेल मुलगा तुमचा आहे ना आमचे नगरसेवक बेपत्ता जिंकले आणि तेव्हापासून लापता आहे लापता हे गेम्स कुठे आहेत हा लापता कॉर्पोरेटर्स लापता पार्शलस तर तसे ते कुठे मिसळलेत हरवलेत अदृश्य झालेत दक्षांतर करून फिरतायत पाहावं लागेल आमचे नगरसेवक हरवले आहे ठाण्याच्या निवडणुकीत सुद्धा सातारातल्या ड्रग चा पैसा मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आणि त्या पैशाच्या ताकदीवर आणि दहशतीच्या बळावर ठाण्यामध्ये शिंदे गटानं बहुमत मिळव गणेश नाईक गेल्या सातत्यानं काही दिवस या विषयावरती भूमिका मांडतायत आणि ती भूमिका अमान्य करता येणार आज का जो दिन है गणतंत्र दिन हिंदुस्तान के लिए भारत के लिए गौरव का दिन और हमेशा हम अभिमान से कहते हैं कि हमारा गणतंत्र अजिंक्य है अमर है मैंने राष्ट्रपति जी का भाषण कल सुना गणतंत्र के दिन के बहाने पूरे देश को और पूरे विश्व को राष्ट्रपति जी ने महामहिम राष्ट्रपति जी ने शांति का संदेश दिया है और भारत शांति के मार्ग से कैसे आगे जाता है मैं मानता हूं लेकिन राष्ट्रपति जी आपको मालूम होना चाहिए कि सबसे ज्यादा अशांतता अस्थिरता हमारे देश में आजकल हमको दिख रही है अब जहां भी देखिए सब जगह पर अशांतता है उत्तर प्रदेश में शंकराचार्य सड़क पर उतरे हैं उनके ऊपर लाठिया चल रही मणिपुर अभी भी चल रहा है महाराष्ट्र में हर दिन एक नई खबर आ रही है तो शांतता है कहा मुझे दिल्ली में शांतता नहीं है न्यायालय में शांतता नहीं है हर जगह पर दबाव है सबसे चिंता की बात यह है कि बाजू में हमारे जो नेबरिंग स्टेट है बांग्लादेश में जो अशांतता फैली है उससे सबसे ज्यादा नुकसान हिंदू भाइयों को हो रहा है आए दिन दस दिन चार या पांच हिंदुओं की हत्या होती है वहाँ जलाकर मारे जाते हैं उनके घर पर मंदिरों पर हमला हमले हो रहे हैं क्या ये शांतता राष्ट्रपति जी को हमारे देश को मंजूर है हमारे भाई आप हिंदुत्व की बात करते हैं प्रधानमंत्री जी है। सनातन धर्म की बात करते हो और बाजू के बांग्लादेश को आप रोक नहीं सकते जो दर दिन हिंदुओं की हत्या कर रहे हैं तो उसके ऊपर बात होनी चाहिए और हम सदन में ये मुद्दा उठाएंगे और को जो पदक्षी अवार्ड से सम्मानित किया जाने वाला है उसे लेकर जो तो है आ, आप संतुष्ट नहीं हैं महाराष्ट्र संतुष्ट नहीं है मेरी कोई व्यक्तिगत बात नहीं है कोशरी जी महाराष्ट्र आकर राज्यपाल से और उनके कार्यकाल में जिस तरह से पार्टी को तोड़ा गया उनकी प्रेरणा से पार्टी तो तो राज्यपाल का काम नहीं राज्यपाल राजभवन एक राजनीतिक अड्डा बनाया कोश्यारी जिले संविधान की हत्या लोकतंत्र की हत्या करके एक चुनी हुई सरकार को बर्खास्त कर दिया मैं मैंने कह रहा हूं ये सर्वोच्च न्यायालय का ऑब्जर्वेशन तो ऐसे व्यक्ति को आप लोकतंत्र की हत्या और संविधान की हत्या करने के लिए इनाम देते हो पद्म भूषण का तो महाराष्ट्र को मंजूर नहीं दूसरी बात महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और उनके जो उसने प्रधानमंत्री को बताना चाहिए निषेध करना चाहिए यही कोशियारी की है राज्यपाल पद पर रहते हुए ये महाशय ने छत्रपति शिवाजी महाराज का अवमान किया था और महात्मा फुले और सावित्रीबाई फुले का अवमान किया था ऐसे व्यक्ति को आप पद्म भूषण देकर उसकी इनाम देते हो हमें मंजूर नहीं है महाराष्ट्र की जनता दुखी है आहत में है और उसके लिए हम जरूर प्रधानमंत्री से कम्युनिकेशन करेंगे असल एम आई एम के नेता वारिस पठान कहते हैं कि केवल महाराष्ट्र ही नहीं हम तो पूरे देश भर में अपना हरा झंडा फहराने वाले देखिए हरा रंग जो है किसी बात की जागीर नहीं है हम हिंदू लोग भी है या और कोई लोग है सभी रंग जो है देश में धनुष रंग सात तो पूरे विश्व के ये हरा ये ये लाल देखिए यहाँ लाल रंग भी है कम्युनिस्टों का लाल रंग है और किसी का हरा है डॉक्टर अम्बेडकर साहब का नीला झंडा है एक राष्ट्रीय समाज पार्टी का पीला झंडा है कोई ना कोई एक रंग लेकर जाता है हमारी और आपकी राजनीतिक लड़ाई विचारों की लड़ाई और महाराष्ट्र में अगर रंग रहेगा तो छत्रपति शिवाजी महाराज का भगवा रंग रहेगा उनके साथ और रंग आ जाएगा सबका स्वागत है लेकिन महाराष्ट्र का रंग भगवा है क्योंकि तो छत्रपति शिवाजी महाराज ने उनका जो तो झंडा लगाया था भगवा कोई रंग चलेगा महाराष्ट्र में बाकी अपना अपने रंग में आप खेलते रहो प्रजासत्ताक दिन आज साजरा होतो काल राष्ट्रपतीने भाषण केलं आणि राष्ट्रपतीच्या भाषणामध्ये देशाला आणि जगाला त्यांनी शांततेचा संदेश दिलेला पण या देशामध्ये अशांत सर्व क्षेत्र अस्थिरता आहे त्याच्यामुळे शांततेचा संदेश देताना या देशातली अशांतता कोणामुळे आहे आहे त्याला जबाबदार कोण याचा विचार अशांतमुळे शांततेचा संदेश देशा जगाला देत असताना राष्ट्रपतींनी बाजूच्या शेजारी राष्ट्रात बांगलादेश मध्ये जो हिंसाचार उसळलेला आहे त्याच्यामध्ये रोज हिंदूंच्या हत्या होतात कालही दोन हिंदूंना जिवंत बांगलादेश महिन्यापासून रोज तिथे हिंदूंच्या हत्या होत आहेत हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत हिंदूंच्या घरादारांवर हल्ले होत आहेत हिंदूंच्या शाळा मंदिरं उद्ध्वस्त केली जात आहेत आणि हिंदूंची मनुष्य म्हणजे हिंदूंना जाळतायत कापतायत दगड आम्ही पेचून मारतात अशा वेळेला फक्त शांततेचा संदेश देऊन हिंदूंच्या हत्या थांबतील की इंदिरा गांधीने ज्या प्रकारे कारवाई केली अशा प्रकारची लष्करी कारवाई करून शांतता नाही फार चिंतेची गोष्ट आमच्या समोर कारण आमचा जो देश आहे हा जरूर शांततावादी देश आणि कधीच कोणावरती हल्ले करत नाही स्वतः आपण ऑपरेशन सिंधू सुद्धा थांबवलं प्रधानमंत्र्यांनी सांगितल्यावर हत्या होत असतील तर शांततेच्या संदेशाला काहीच अर्थ नाही लक्षात घ्या त्याचा अर्थ युद्ध करा असा होतोय का तर नाही पण बांगलादेश मधील हिंदूंचे प्राण संपत्ती वाचवावी लागेल आणि त्यासाठी राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांनी नुसते शांततेचे संदेश देऊन उपयोग नाही एवढंच सांगेन बाकी प्रजासत्ताक भारताचा प्रजासत्ताक हा एकशे छत्तीस कोटी लोकसंख्येत जी ताकद आहे त्याच्यामुळे हा प्रजासत्ताक फिराय राजकारणात मिळेल